Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सोमवारी 25वा वर्धापन दिन अहमदनगर येथे होणार साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उद्या सोमवार दिनांक 10 जून रोजी न्यू आर्ट्स कॉलेज येथे 25वा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली असून 25 ते 30 हजार नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे, रोहित पवार, निलेश लंके तसेच राज्यातील विविध नेते मंडळी उपस्थित राहणार असल्याची माहिती माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी दिली. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आदरणीय जाणता राजे, या देशाचे माजी कृषी मंत्री, माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी पक्षाची स्थापना केली असे आदरणीय आमचे नेते, लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या 25 वर्ष आमच्या पक्षाला पूर्ण होत आहेत. 10 जून 1999ला पक्षाची स्थापना झाली होती आणि त्यानिमित्ताने उद्या 2024 सोमवारच्या दिवशी याला 25 वर्ष पूर्ण होत असताना नगर शहरामध्ये हा वर्धापन दिनाचा मेळावा संपन्न होतोय. सर्व पक्षाचे नेते मंडळी असतील, आदरणीय पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार, पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते या पक्षाला उपस्थित असणार आहेत. त्याचप्रकारे लोकसभेचे जे नवनिर्वाचित संसद सदस्य आहेत, खासदार आहेत, हेही उपस्थित असणार आहेत. राज्यातून विविध जिल्ह्यातून सर्व नेते मंडळी येणार आहेत. ज्या त्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील, तालुका प्रमुख असतील, सर्वच या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. तयारी आता इथं आमचा जो लाल टाकी रोड आणि न्यू आर्ट्स कॉलेजचं जे ग्राउंड आहे, इथं आपण इथं तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकताल प्रेक्षकांना, मोठं आयोजन केलेलं आहे. जवळजवळ 35 ते 40 हजार लोक या मेळाव्याला उपस्थित राहतील असं नियोजन केलेलं आहे. पवार साहेब बरोबर 5 वाजता सायंकाळी या ठिकाणी उपस्थित राहतील आणि सर्व जिल्ह्यातून येणारी जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांची देखील व्यवस्था केलेली आहे. नगर शहरामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जवळजवळ 15 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मोठ्या उत्साहामध्ये हा वर्धापन मेळावा संपन्न होणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.